सीट कमी करण्यासाठी एकाच ठिकाणी बसून ज्यांचे जास्त सीट हिपचा भाग वाढलेला आहे त्यांच्यासाठी ही एक्झरसाईज आहे. ह्या प्रत्येक तीन चार एक्झरसाईज दाखवलेले आहे. प्रत्येक एक्झरसाईज तुम्ही वन वन मिनिट करायचं आहे, एकाच ठिकाणी बसून करायचं आहे, एकाच जागेवरती वन मिनिट क्रिया आहे. प्रत्येक तीन चार स्टेप दाखवलेले आहेत, त्या प्रत्येक स्टेप वन वन मिनिट तुम्हाला करायचे आहेत. बिगनर असाल तर सुरुवातीपासून फिफ्टीन सेकंड थर्टी सेकंडपासून प्रॅक्टिस करा. त्यानंतर तुम्ही जर नेहमी एक्झरसाईज करत असाल तर वन मिनिट करू शकता, बरोबर तुम्हाला रिझल्ट येईल. हिपचा भाग कमी होऊन जातो. आणि जे मांड्यांच्या बाजूला जी चरबी असते, साईड चरबी, साईड फॅट असतात हिपच्या बाजूला, ते पण कमी होतात साईड बाय साईड. हळूहळू सेकंड वीकमध्ये दोन आठ टू मिनिट्स करायचं आहे. थर्ड वीकमध्ये पण काउंटिंग त्यांची वाढवायची, थ्री ट्वेंटी ट्वेंटीचे थर्टी थर्टीचे रिपिटेशन वाढवायचे सेकंडवरचे. डेली प्रॅक्टिस करा. पूर्ण एक्झरसाईज झाल्यानंतर शेवटी रेस्ट, आपण जेव्हा शवासन घेतो त्याच्या आधी ह्या एक्झरसाईज करायच्या आहेत. यानंतर तुम्ही शवासन पण घेऊ शकता. पेंग्विन वॉकिंग म्हणतात ह्या एक्झरसाईजला. ही पण एक्झरसाईज तुम्हाला वन मिनिट करायची आहे, पुढे मागे व्हायचं आहे, जेणेकरून तुमचा हिपचा भाग कमी झाला पाहिजे. तुम्हाला कमीत कमी वेळामध्ये इफेक्टिव्ह एक्झरसाईज आहेत, पटकन रिझल्ट मिळतो ह्या एक्झरसाईजने. करून पहा, एक आठवडा सलग करा, म्हणजे नक्की रिझल्ट मिळेल तुम्हाला. यस, आता परत उजवा पाय फोल्ड करा किंवा डावा पाय फोल्ड करा, प्रॉपर लॉक करा. कंटिन्यू ही पण स्टेप तुम्हाला वन मिनिट सतत हलवत राहायचं आहे पायाला. यस, सेम अपोजिट पण करायचं आहे. ही वन मिनिट क्रिया चालूच ठेवायची आहे. आम्ही पूर्ण तासामधून कधी पाच मिनिट दाखवतो, कधी टेन मिनिट दाखवतो. तुम्हाला पूर्ण ता क्लास जॉईन करायचा असेल तर आम्हाला eight seven triple eight three zero six seven seven या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला पूर्ण आमचा वन आवरचा एक एक व्हिडिओ डेलीचे तुम्हाला क्लास जॉईन करता येईल. आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. हे फक्त आम्ही टेन केव्हा केव्हा तरी फिफ्टीन मिनिट्सचा क्लास दाखवित आहे. यापूर्वी आमचे डंबल्स एक्झरसाईज झालेले आहेत पूर्ण शरीरावरचे फॅट कमी करण्यासाठी. हां दीदी, तू स्किपिंग घेऊ शकतेस. हंड्रेड टू हंड्रेड स्किपिंग घे बाळा. यानंतर वन मिनिट बटरफ्लाय पण करायचं आहे. Okay, bye bye.